गोंधळ केला तर ग्रामसभा व्यवस्थित होणार नाही आणि आपल्याला शासन दरबारी आपली समस्या मांडता येणार नाही. त्याकरता तीन ते चार लोक कोणीही एक एक करून व्यवस्थित बोलावे आणि ते बोलत असताना कोणी कोणी मध्ये बोलू नका.
ठेवलेला आहे. तर या संदर्भात आपल्याला नागरिकांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या शासकीय दृष्टिकोनातून नियमाला धरून असतील अशा व्यवस्थित मोजक्या लोकांच्या प्रतिक्रिया आपण ठरावामध्ये नोंदवून वरिष्ठ कार्यालयाला कळवणार कळवणार आहोत.
करण्यासंदर्भात शासन निर्णय क्रमांक जमीन झिरो तीन oblique two double zero double one प्रकरण त्रेपन्न ज वन दिनांक बारा सात दोन हजार अकरानुसार परिच्छेद सात कंसात चारमध्ये नमूद केलेल्या प्रयोजन व्यतिरिक्त गायरान, गुरुचरण व गाव गावाच्या सार्वजनिक वा वापरातील जमिनीवरील अन्य प्रयोजनासाठी झालेली अतिक्रमणे तत्काळ अनधिकृत.
झाले ते नेमाकुळ करणार. मान्य जिल्हाधिकारी सांगतात सतरा जुलै दोन हजार पंचवीसला सरसकट काढून टाकणार. याचा अर्थ काय समजा? याचं उत्तर काय आहे आपल्याकडे? ते उत्तर सांगा आम्हाला.
सतरा जुलै नंतर आता कॅबिनेटमध्ये एकोणतीस तारखेला झालेला निर्णय आपण वाचून दाखवला ना, तोच समजायचा ना आपण.
एका साईडला सतरा ऑगस्टला मान्य जिल्हाधिकारी म्हणतात सरसकट काढा आणि महसूल मंत्री म्हणतात दोन हजार अकरा पूर्वीचं तुम्ही
सतरा ऑगस्टला केलेली घोषणा साहेबांनी केलेलं सतरा जुलैला आणि एकोणतीसला काढलेला मान्य महसूल मंत्री यांनी दिलेला निर्णय तो लागू राहील ना सगळ्यांना
हा सतरा जुलै सतरा जुलै मान्य आहे ना. आजच्या ग्रामसभेमध्ये आमचं असं म्हणणं आहे की आम्ही जे काही मुद्दे मांडू त्याला तुम्ही ग्रामसभेनं सन्मान्य सरपंच यांच्या अध्यक्षतेखाली त्याला मान्यता द्यावी, जेणेकरून एखाद्या तीनशे चौरस फूट असेल, पाचशे चौरस फूट असेल, त्यापेक्षा अधिक असेल, जसं तुम्ही सांगितलं चाळीस टक्के रक्कम, आम्ही चाळीस ते पन्नास टक्के रक्कम भरायला तयार आहे, पण आम्हाला मालकी हक्क द्या.
शासन निर्णयाप्रमाणे.
शासन निर्णयाप्रमाणे जो जी आर असेल त्या जी आर प्रमाणे आम्ही भरायला तयार आहे, परंतु याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची दिरंगाई करू नका, एवढी विनंती हात जोडून.
जे काही नियमाप्रमाणे असेल ते आपण तरतूद करू.
कारण आजपर्यंत ऐकून घ्या, आजपर्यंत या ग्रामपंचायतमध्ये माननीय सरपंच, उपसरपंच, अनेक ग्रामविकास अधिकारी, तलाठी, मंडळ अधिकारी, तहसीलदार, बीडीओ, आमचं गाव पोलीस दत्तक योजनेअंतर्गत होतं, पण आम्हाला न्याय द्यायचं काम कोणी आजपर्यंत केलेलं नाही. दोन हजार अकरा पूर्वीचे जे काही रजिस्टर आहे ग्रामपंचायतमध्ये रेकॉर्ड आहे, पण एकीच्या नोंदीमध्ये तलाठी कार्यालयाला एकही नोंद नाही. संबंधित ग्रामपंचायतचे जे रजिस्टर आहे अतिक्रमण धारक त्याची सुद्धा नोंद नाही. मग याचा न्यायनिवाडा कुणाकडे मागावं? आज जर जी आरच्या नियमाप्रमाणे जर तुम्ही आज समोर आमच्या ग्रामसभेच्या यानं मान आम्हाला जर मार्गदर्शन करत असाल तर तुम्हाला विनंती हात जोडून की आजच्या ग्रामसभेमध्येच तुम्ही हा ठराव घ्यावा, जेणेकरून शासन निर्णय जो काही असेल तो आम्हाला मान्य आहे, परंतु कुणावर अन्याय होता होणार नाही याची काळजी आपण घ्यावी.
जो सतरा जुलैचा आदेश रद्द करण्याचं सुचवलं, त्याला सर्वांचं अबू अनुमोदन आहे असं सर्वांनी वर हात करून सांगायचे.
धन्यवाद. दुसरा मुद्दा असा आहे, शासन एका साईडला म्हणतं स्मार्ट सिटी, दुसऱ्या साईडला म्हणतं मनप्पा आणि तिसऱ्या साईडला म्हणतं महाराष्ट्र शासन. मनप्पाच्या हद्दीचा विषय घेतला तर तिसगावमध्ये तिकडे त्यांचा कार्यप्रणालीचा कार्यक्रम चालू आहे, त्यात आम्ही हस्तक्षेप करणार नाही, कारण ग्रामसभा ही वडगावची आहे.
ग्रामसेवा ग्रामसभा झाली वडगाव कोल्हाटीला, काय निर्णय झाला त्याच्यामध्ये आणि काय काय मतं मांडले गेले?
आज आपण ग्रामसभा म्हणजे विशेष ग्रामसभा लावली होती नागरिकाच्या मागणीनुसार आणि गट नंबर चार आणि वीसमधील जे अतिक्रमण आहे ते अतिक्रमण मी म्हणतो की अतिक्रमणच नाही, कारण की त्या लोकांना झाले चाळीस वर्षे राहायला इथं, तर अतिक्रमण कसं म्हणता येईल त्याला?
हं.
शासन म्हणते ठीक आहे अतिक्रमण आहे, पण आमचं एकच म्हणणं आहे की ग्रामपंचायत हे सर्व नागरिकासोबत आहे, सर्व आमचे ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, सरपंच सगळेच आम्ही त्यांच्यासोबत आहोत. आणि पालकमंत्री साहेबांच्या मार्गदर्शनाखाली एकच मी लोकांना आश्वासन दिलं की हो आपलं कुठेही आपण बेघर होणार नाही. आपल्याला ठीक आहे शासन निर्णय जो असेल की पाचशे स्क्वेअर फूटचा असेल काय असेल ते जे काय असेल ते, पण बेघर कोणी होणार नाही याची नक्कीच पालकमंत्री साहेब दखल घेतील आणि आम्ही तसं त्यांना पत्रव्यवहारही करू, भेटूही त्यांना, भेटूनही सांगू, कलेक्टर साहेबांना पण भेटू, असं आम्ही सर्वांना आश्वासन दिलेलं आहे.
तुम्ही सरपंच आहे, शासन स्तरावर यापूर्वी काय काय प्रयत्न केले तुम्ही?
शासन स्तरावर यापूर्वी आम्ही कलेक्टर साहेबांना पत्रव्यवहार केलेला आहे नियमानुकूल करा म्हणून, की व दोन हजार अकरापासून तर हा पहिले पण जी आर आलेला होता की दोन हजार अकराची घरं नियमित करावी म्हणून, तर त्याच जी आरनुसार आम्ही अगोदर पण पत्रव्यवहार केला आहे, जिल्हा परिषदला केलेला आहे, पंचायत समितीला केलेला आहे, कलेक्टर साहेबाला पण केलेला आहे, पालकमंत्री साहेबाला पण आम्ही आमदार साहेब आमदार असताना त्यांना सुद्धा आम्ही याची माहिती दिलेली आहे.
हं. चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी आत्ताच नागपूरला जाहीर केलं का अकरा पूर्वीचे दोन हजार अकरा पूर्वीचे जे गायरान आहे ते नियमित केले जाईल, त्याच्यावर हा कोणताही धक्का लागणार नाही. तुम्ही याच्याकडे कसं बघता?
हो, चांगला निर्णय खूप चांगला आहे ना त्यांचा, त्यांच्या निर्णयाचं आम्ही स्वागतच करतो ना. ठीक आहे ना, आमचे घरं तर वाचतील ना, पाचशे स्क्वेअर फीट का होत नाही पण घरं असतील ना, राहायला आम्ही बेघर तर होणार नाही ना आमचे लोक, ते महत्त्वाचा मुद्दा आहे.
नाही, आता इथून अकरा ऑगस्टला मोर्चा पण निघणार आहे, तर या हा मोर्चा म्हणजे योग्य आहे का कसा आहे, तुम्हाला काय कसं वाटतं?
मला तरी वाटतं की बाबा अकराच्या पहिलेच सगळं काही निर्णय होऊन जाईल आणि मोर्चा काढण्याची वेळ लोकांवर येणार नाही, नागरिकांवर येणार नाही.
गावकऱ्यांना या निमित्ताने काय आवाहन करणार?
गावकऱ्यांना एकच शांततेत राहावे सर्वांनी आणि प्रशासनावर भरोसा ठेवावा. प्रशासन नक्कीच आपलं आपल्याला बेघर होऊ देणार नाही.
ग्रामसभा घेण्यात आली. माननीय जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर यांनी जो निर्णय काढला सतरा जुलै दोन हजार पंचवीसला आणि सांगितलं की बा जिल्ह्यातील अतिक्रमण सरसकट नि निकषित करण्याबाबत, आणि काल परवा एकोणतीस जुलैला एक जी आर निघाला. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी असं सांगितलं की दोन हजार अकरा पूर्वीच्या जे काही आता अतिक्रमणधारक असेल त्यांना पट्टे वितरित करा. परंतु आमचं असं म्हणणं आहे की आम्हाला पट्टे वितरण करण्याचा अधिकाराच्या बाबतीच्या पहिलेही आमचं चाळीस ते पन्नास वर्षापासून ग्रामपंचायत रेकॉर्डला, तलाठी रेकॉर्डला आहे, म्हणून तुम्ही दोन हजार अकरा पूर्वीचे जे काही असेल ते आम्हाला नेमणूक करावं. त्या अनुषंगानं आजची ग्रामसभा होती. या ग्रामसभेमध्ये आम्ही विविध मुद्दे मांडले आणि सरपंचाने त्याला अनुमोदन दिलं.
हा, किती लोकांनी, काय मुद्दे होते लोकांनी?
मुद्दा हाच होता की दोन हजार अकरा पूर्वीचे जे काही आमचे गायरानवर आम्ही वास्तव्य करतोय, गोर गरीब दलित शोषित वंचित पीडित सर्व समाजाचे लोक आहेत, त्यांना तो न्याय मिळाला पाहिजे. आणि दोन हजार अकराच्या निर्णयाप्रमाणे आम्ही त्या निर्णयाचं स्वागत करतो. परंतु बोलत असताना सन्माननीय ग्रामसेवक आणि सरपंच साहेबांनी सांगितलं त्याचा काही मोबदला आम्हाला इश्यू करावा लागेल, तर त्यातही नागरिक सहमत आहे. शासनानं जो काही जी आर पारित केला आज एकोणतीस जुलैचा, तो अंमलात आणावा ग्रामपंचायतच्या माध्यमातून, तलाट्याच्या माध्यमातून किंवा महसूल विभागाच्या माध्यमातून. आणि राज्याचे या जिल्ह्याचे पालकत्व स्वीकारले सन्माननीय पालकमंत्री संजय भाऊ शिरसाट व सामाजिक न्यायमंत्री यांनी याची दखल घेऊन आम्हाला लवकरात लवकर न्याय द्यावा व मालकी हक्क द्यावा ही विनंती.
अकरा तारखेला मोर्चा आहे, या मोर्चाकडे तुम्ही कसं बघता? हा मोर्चा होणार?
मोर्चाचा विषय असा होता की बारा जुलै दोन हजार पंचवीसला स्मार्ट सिटी कार्यालयामध्ये संपूर्ण जिल्ह्याचे तहसीलदार आणि माननीय जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली व पालकमंत्री साहेब यांच्या आदेशाची बैठक घेण्यात आली. त्याच्यामध्ये ठरलं की बा पंजाब विरुद्ध जसपाल सिंग जे काही जजमेंट दाखल झाले त्या अनुषंगानं सतरा जुलैला मान्य जिल्हाधिकारी यांच्या सहीने एक जी आर पारित झाला की सरसकट अतिक्रमण काढून टाकण्यात यावं. आणि शासनाच्याच एका मंत्र्यांनी म्हणजेच महसूल मंत्र्यांनी चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनी सांगितलं की दोन हजार अकरा पूर्वीचं अतिक्रमण आम्ही नियामक करू. आता जो काही आम्ही वाळूज महानगर अतिक्रमणधारक बचाव विरोधी कृती समितीच्या वतीनं अकरा ऑगस्टला जो काही मोर्चा ठेवलेला आहे त्या अनुषंगानं आजच्या ग्रामसभेमध्ये आम्हाला जे काही आश्वासन केलेलं आहे ते जर चार पाच दिवसात दहा दिवसामध्ये जर आम्हाला मिळालं, म्हणजे शासकीय कागदोपत्रीने ज्या अनुभवातून जर आम्हाला जर मिळालं, आम्ही अकरा तारखेच्या मोर्चाचा विचार करू. परंतु मोर्चावर आजही आम्ही नागरिक म्हणून ठाम आहोत. धन्यवाद.